मी सांगू काय, मी पहिल्यापासून आहे, आताची नाही, पूर्वीपासून, महात्मा गांधीपासून आहे मी. कोणाचा पैसा घ्यायचा नाही, काम तशीच करायची, कारण पैसा घेऊन काम करायचं नाही बघ. ते पैसा हरामाचा असतोय, आपल्या घरात टिकत नाही. आणि लोकांना काय वाटतंय की पैसा येतोय, काम करतोय, त्याचं जर काय आहे, एक शब्द येतोय, ते शब्द कोणाचे घ्यायचा नाही. कुणाचं बिन पैशाचं काम करायचं मोकळं सुटसुटीत, त्याला काय मरण नाही असं. म्हणजे माझ्यावरून तुला सांगितलं, मी बिन पैशाची बाई आहे.
साहेब बी तेच करलात की साहेबांच्यावर बी संस्कार तुम्ही तेच केलाय, त्यामुळे साहेब पण आमचं तसंच वागतात.
बिन पैशाची बाई आहे मी. जर माझा म्हातारपण आता झालं तर बिन पैशाची बाई आहे. माझ्यावर एक नवा पैसा नाही माझा. कुणाला एक नवा पैसा द्यावं म्हणून द्यावं म्हटलं तरी नाही माझं दुसऱ्याचं जास्त सांगितलं.
म्हणून एवढं सगळं चांगलं झालंय.
हा, म्हणतात माझं सगळं चांगलं होत आलेलं आहे.
आता शंभर वर्ष झालं आयुष्य मिळालंय तुम्हाला, हे त्याची पुण्य आहे.
मी नवा पैसा कुणाचा घेतला, अगदी गरीबाची होतो मी. एका श्रीमंताच्या घरातले आहे खरं, गरीबाच्या घरात आलोय. कारण मी कसं वागलो, काय केलं ते माझं मला.